काय सांगाल गायकवाड साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं हे पोस्टर लावलेत, काय मनातली भावना आहे? हीच योग्य वेळ आहे का, हीच योग्य घडी आहे का की दोन्ही राष्ट्रवादीचे जे गट आहेत, दादा गट आणि मोठ्या साहेबांचा गट, त्यांनी एकत्र यावं?
मी प्रथम सगळ्यात पहिलं आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज 12/12/2025 रोजी त्यांचा वाढदिवस असल्यामुळे प्रथम त्यांना शुभेच्छा देतो व ही योग्य वेळ आहे की राष्ट्रवादीचा Pune शहरात पुन्हा एकदा झेंडा फडकवण्याची हीच ती वेळ आहे. पुन्हा एकदा आपल्या राष्ट्रवादीची ताकद दाखवण्याचा आणि आपला महापौर बसायची ही वेळ आहे. तर साहेबांना माझी, मी एवढा मोठा नाही की मी साहेबांना की एकत्र या असं म्हणू शकतो, पण मी विनंती करू शकतो. आदरणीय दादांना आणि पवार साहेबांना विनंती असेल, सुप्रियाताईंना विनंती असेल की Pune शहरातल्या कार्यकर्त्यांचा विचार करून आपण शहरावरती पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी एकत्र यावं.
ह्याच्या आधी सुद्धा तुम्ही म्हणजे सुप्रियाताई, दादा आणि पवार साहेब यांचे एकत्र बॅनर लावले होते आणि हे केलं होतं, तर ह्याच्या मागची काय कारण आहे, तुम्ही हे कशासाठी करता?
आदरणीय दादा आणि साहेब हे नेहमी बरेच कार्यक्रमाला म्हणा, घरगुती कार्यक्रम असू द्या, बाहेर पक्षाचे संघटनेचे काही सहकारी कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमात दादा साहेब एकत्र येतात. पण माझी विनंती साहेबांना आणि दादांना आहे, विनंती आहे माझी, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की मी त्यांना सांगू शकतो. माझी विनंती आहे की आपण एकत्र आल्यावर आपली ताकद महानगरपालिकेत आत्ता सध्या जास्त दिसेल आणि आपले नगरसेवक जास्त निवडून येतील आणि महानगरपालिकेला आपला झेंडा फडकून येईल. यासाठी एकत्र यावं ही माझी विनंती आहे.
महानगरपालिकेसाठी तुम्ही दोघांनी एकत्र यावं, आता सध्या प्रयत्न चालू आहेत त्या शहरामध्ये, तुमचं काय मत आहे, तुम्ही एकत्र यावं असं वाटतं का आणि आलंच पाहिजे?
एकत्र यायलाच पाहिजे, कारण की मूळ गोष्ट याचा फायदा दुसऱ्या पक्षांना होतोय. आपल्या पक्षाची ताकद काय आहे ती दिसून येईल. एकत्र आलं ना आपले नगरसेवक जास्त येईल, महानगरपालिकेवरती आपला पुन्हा सत्ता येईल, मी अशा अपेक्षा ठेवतो.
इकडे इकडे माझ्याकडे चेहरा आहे.